आपण आलेलो आहे एक नवीन टॉपिकसोबत आणि त्या टॉपिकचं नाव आहे इमर्जन्सी फंड. टॉपिक आहे इमर्जन्सी फंड. इमर्जन्सी फंड म्हणजे काय? इमर्जन्सी फंड म्हणजे तो पैसा जो आपण आपल्या अडचणीच्या काळात ठेवलेला असतो, त्याला म्हणतात इमर्जन्सी फंड. तर इमर्जन्सी फंड कधी कधी वापरतात? अचानक एखाद्याची नोकरी गेली किंवा गाडीचा ॲक्सिडेंट झाला किंवा एखाद्याची तब्येत खराब झाली किंवा अचानक घरात खर्च निघाला, तर त्यावेळेस ही इमर्जन्सी फंड आपल्याला खूप फायद्याचं आणि सुरक्षित असतं. इमर्जन्सी फंड किती पाहिजे, किती असावा एखाद्याकडे शिल्लक? तर इमर्जन्सी फंड तुमचे पुढचे 3 ते 6 महिने तुम्हाला खर्च जो करतात तेवढा तुमच्याकडं इमर्जन्सी फंड पाहिजे. म्हणजे जर तुमचं ह्या महिन्याचा खर्च 15,000 रुपये, तर कमीत कमी तुमच्याकडे पुढच्या 3 महिन्याचा तरी इमर्जन्सी फंड पाहिजे. म्हणजे तुमच्याकडं 45,000 रुपये पाहिजेच. हा पैसा कुठं ठेवायचा? लोक काय करतात, ह्यो पैसा गुंतवणुकीत टाकतात. तर तिथं न ठेवता हा पैसा तुम्ही सेविंग्ज अकाउंट किंवा तुमच्या फिक्स डिपॉझिट किंवा लिक्विड फंड, जिथून तुम्हाला लवकर कॅश अवेलेबल वापरायला भेटेल, तिथं ठेवला पाहिजे. म्हणजे योग्य वेळ, म्हणजे वेळ तर येऊच नाही, पण जरी आली तरी आपल्याला पटकन ह्याच्या त्याच्याकडं न मागता आपल्याला तो फंड वापरता येईल.
आता इमर्जन्सी फंड हा का महत्त्वाचा आहे हे तुम्हाला मी सांगतो. एक उदाहरण देतो. आमच्या कामावर एक गडी होता, तर त्याची नात आजारी पडली आणि ती पडली दिवाळीच्या टायमाला. ना त्यांच्याकडे हेल्थ इन्शुरन्स ना काय, ना का कोणत्याच गोष्टी नाही. त्यात हेल्थ इन्शुरन्स असता तरी त्यांना त्याचा कवर भेटला असता, पण त्याच्यात त्यांचा हलगर्जीपणा, हेल्थ इन्शुरन्स काढला नाही, काय नाही काय नाही. त्याच्यामुळं हॉस्पिटलचं बिल पण भरावं लागलं आणि इमर्जन्सी फंड नसल्यामुळं ह्याच्या त्याच्याकडं पैसे मागावं लागले. त्यांना मीटरनी पैसे काढावं लागले, 20 रुपये टक्क्यांनी पैसे काढले आणि नंतर ना बिल भरलं. त्याच्यामुळं ह्या या गोष्टींमुळं खूप चिडचिड होती घरात. म्हणजे कोणती वेळ आली, काय झालं तर ह्याच्यामुळं घरातली शांतता भंग होते, परत नाही का मानसिक चिडचिड होते आणि असं नैराश्यात पण म्हणजे जायला लागतं की कोणत्या गोष्टीचा आपल्याला उत्साह राहत नाही. त्याच्यामुळे इमर्जन्सी फंड ठेवणे लय गरजेचं आहे. इमर्जन्सी फंड नाही ठेवला तर लय त्रास होतो, कारण की कधी म्हणजे लगेच आपल्याला ह्याच्या त्याच्याकडं मागायला लागते, तर त्यांचे उत्तर येते, समोरचा म्हणतो, मी तुम्हाला सांगतो की आत्ता माझ्याकडं पैसे नाही, समोरचा देतोय, तिच्याकडून आले तुला देतो. उसने मागायला गेलं तर लोक म्हणतात नाही. म्हणजे ह्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. आणि खाजगी सावकार तर ते टपूनच बसलेले, कधी हे आपल्याकडे येईल आणि कधी त्यांचं मीटर चालू होईल या गोष्टींसाठी. तर ह्या खाजगी सावकारांचा तर म्हणजे लय पिळून उठून घेतात ते. त्याच्यामुळे हे कर्ज टाळण्यासाठी तुमच्याकडे एक इमर्जन्सी फंड पाहिजे म्हणजे पाहिजेच. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण आता भेटू पुढच्या भागात एका नवीन टॉपिकसोबत. धन्यवाद.